नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. धक्काबुक्की करून गाडीची हवा सोडल्याप्रकरणी सोळा रिक्षा चालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मळगाव रेल्वे स्टेशन परिसरात पार्किंग केल्याच्या रागातून हा वाद झाला. मुंबई गोवा महामार्गावर kudal सांगिरवाडी येथे पादचाऱ्याला कारची धडक बसली. यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. उपचारासाठी त्यांना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वी त्यांचं निधन झालं. खैराची अवैध वाहतूक केल्याप्रकरणी sawantwadi वन विभागानं तिघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून खैराचं लाकूड, गाडी व अन्य साहित्य जप्त करण्यात आलंय. ही कारवाई बांदा dodamarg या मार्गावर करण्यात आली. dodamarg विजगर येथे दारूची वाहतूक करणाऱ्या एकावर पोलिसांनी कारवाई केली. यात दारू व वाहन मिळून एकूण तीन लाख वीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. dodamarg तालुक्यातील मोर्ले गावात हत्तींच्या कळपानं उच्छाद मांडलाय. त्या ठिकाणी नारळ, सुपारी आणि केळीची झाडं उद्ध्वस्त केली आहेत. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.